चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोल्हापूरकरांचं मत आणि मान ही गादीलाच. दीड लाखावर मताधिक्याने शाहू छत्रपती विजयी. करवीर राधानगरीमुळे रा लागला महाराजांना गुलाल. संपूर्ण राज्याचे लक्ष लावून राहिलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपतींनी दीड लाखावर मताधिक्य घेत बाजी मारली. एकाहत्तर हजारावर करवीर विधानसभा तर पासष्ट हजाराहून अधिक राधानगरी विधानसभा मतदारसंघाने दिलेली मताधिक्यच छत्रपतींना गुलाल लावणारे ठरले. या उलट महायुतीच्या ज्या विधानसभा मतदारसंघावर भरोसा होता त्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल मतदारसंघात केवळ चौदा हजाराचे मताधिक्य मिळाले असून चंदगड मतदारसंघातून तर छत्रपतीच नऊ हजारावर मतांनी आघाडीवर आले. त्यामुळे ज्या दोन मतदारसंघावर महायुतीची मदार होती त्याच ठिकाणी महायुतीला रोखण्यात आघाडीला यश आले आणि शाहू छत्रपती खासदार झाले. मतमोजणी अंतिम टप्प्यात असून अंतिम आकडेवारी आलेली नाही, परंतु या मताधिक्यात आता बदल होणार नाही अशीच परिस्थिती आहे. सुरुवातीपासूनच शाहू छत्रपती यांनी प्रत्येक फेरीत जे मताधिक्य घेण्यास सुरुवात केली ते अखेरपर्यंत वाढत गेले. सहाही विधानसभा मतदारसंघाच्या एकत्रित एकाही फेरीत मंडलिक हे मताधिक्य घेऊ शकले नाहीत. उलट प्रत्येक फेरीगणित छत्रपती यांचे मताधिक्य वाढतच गेले. आमदार सतेज पाटील, दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनापासून केलेला प्रचार, राजघराण्याने तोडीस तोड केलेली राबणूक आणि मोठ्या महाराजाबद्दल असणारा आदर यामुळे नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ नये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आठ मुक्काम हे मंडलिक यांना पराभवापासून वाचवू शकले नाहीत. दुसरीकडे पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह दोन आमदार आणि सत्तारूढ म्हणून असणारी ताकद ही मंडलिक यांना विजयी करू शकली नाही. ज्या कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या जोरावर मंडलिक निवडून येणार असल्याचा वल्गना झाल्या, याच ठिकाणी महायुतीची गाडी पंक्चर झाल्याचे स्पष्ट झाले. शाहू छत्रपती यांच्या विजयाने न्यू पॅलेस परिसर गुलालाने न्हावून निघाला असून शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी फटाक्याची आतषबाजी करण्यात आली आहे. शाहू छत्रपती यांच्या अभिनंदनाचे फलक सोमवारी दुपारपासूनच मतदारसंघात उभारण्यात आले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.